नमस्कार. केंद्र सरकारने पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे अनिवार्य केले आहे. जर तुमचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमचे पॅन कार्ड कधीही बंद होऊ शकते. तुमचे पॅन कार्ड आधार कार्डची लिंक आहे की नाही हे तुम्ही फक्त दोन मिनिटात कसे चेक करू शकता हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या वेबसाईटवर जायचे आहे. तुमच्या ब्राउझरमध्ये income tax dot G O V dot in he link टाका. होम पेज ओपन झाल्यावर साईड बारमध्ये खाली खाली आल्यावर लिंक माय आधार स्टेटस या पर्याय दिसेल, याच्यावर क्लिक करा. नवीन पेजवर तुम्हाला दोन बॉक्स दिसेल. पहिल्या बॉक्समध्ये पॅन कार्ड आणि दुसऱ्या बॉक्समध्ये आधार कार्डाचा नंबर टाका. पॅन कार्ड आणि आधार कार्डाचा नंबर टाकल्यानंतर व्ह्यू लिंक आधार स्टेटस या बटनावर क्लिक करा. जर तुमचं पॅन कार्ड आधार कार्डाशी लिंक असेल तर तुम्हाला "P A N is already link in given Aadhaar" असा मेसेज दिसेल. याचा अर्थ तुमचा पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे. जर लिंक नसेल तर "P A N not link with Aadhaar" असा मेसेज दिसेल. ज्यांचे पॅन कार्ड आधार कार्डला लिंक नाही त्यांना हजार रुपये दंड भरून ते लिंक करावे लागेल. दंड भरून पॅन कार्ड आधार कार्डला लिंक कसे करायचे याचा पुढील व्हिडिओ आम्ही लवकरच अपलोड करत आहोत. तो व्हिडिओ लगेच पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.